आपण इथं आंबक या गावात आलो आहे. हे जगदाळे साहेबांच्या अ, माध्यमातून या शेतकऱ्यांच्यापर्यंत आलो आहेत. आज गोडके साहेबांच्या पण इकडे व्हिजिट झाल्यामुळे आज यांच्या शेतात आपण आलो आहे. हे आल्याचा गड्डा आहे. आता एक आम्ही काढून बघितला, आत्ता साडेपाच महिने झालेला पूर्ण गड्डा आहे. जरासं फिरवा घ्या असं. अशा पद्धतीनं याची अ, वाढ झालेली आहे. आणि तसं पाहिलं तर सुरुवातीपासून याला जी पीची काय ट्रीटमेंट नव्हती. आत्ता दोन आळवण्या अ, दिलेल्या आहेत आणि आता पुढचा डोस लिहून दिलेला आहे. तर आज आम्ही हा गड्डा काढून बघितला आहे. तर आता हे घरी गेल्यानंतर सगळं स्वच्छ करून वजन करतील, किती वजन होतं आहे ते सांगतील. आणि मग आता जी पीची जी पी बायोफर्टची टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय वाढ होत्या किती दिवसात हे बघितलं जाईल. त्याच्यासाठी हा गड्डा काढून बघितला आहे. तर अ, साधारण किती दिवस झालं तुम्ही जी पीचं प्रोडक्ट वापरून?
जी पीचं एक महिना झालं की.
एक महिना झालं.
हं.
बरं, तुम्हाला त्या महिन्यामध्ये सुरुवातीचं म्हणजे तुम्ही जो काय तुमचा प्लॉट होता त्याच्यात आणि जी पीचं प्रोडक्ट वापरल्यानंतर काय बदल दिसतोय?
म्हणजे बदल म्हणजे पाऊस पडल्यामुळे एवढा काय जाणवना ब बदल, पण आता बघू कसं कसं मोर होतं.
बर, अच्छा, ठीक ठीक आहे. मग आता आता ज्या काही ह्या फुटवा वगैरे दिसतोय याच्यात,
पाऊस फक्त प्लॉट लागा लागी काय प्रॉब्लेम नाही एवढा पाऊस झाल्यामुळे.
ओके ओके, म्हणजे प्लॉट लागण्याचं अजिबात काय प्रमाण तुम्हाला दिसून येत नाही जीपीच्या प्रोडक्टनं.
काय प्रॉब्लेम नाही. नाही मग कारण भरपूर पाणी लागतं तिथं.
ठीक आहे, ठीक, चालते, ओके. हां,
काय सुद्धा एक कुठं सुद्धा प्रॉब्लेम नाही पावसाचा.
ओके ओके, सुरुवात ठीक आहे.
म्हणजे पॉलिशिल्ड तुम्ही वापरले.
वापरले, हो
वापरलेलं वापरलं.
वापरले की वापरले आधीच
वापरले, ओके,
हम्म.
सुरुवातीलाच.
मग
सुरुवात.
ठीक.
पॉलिशिल्डचा तर तुम्हाला फरक आहेच म्हणायचं, कुजवा नाही म्हणजे.
हां, फरक आहे.
बरं, आता आजूबाजूला
नाही, कुजवा नाही.
कारण बरेच लोक परेशान आहेत कुजव्यासाठी.
ज्यांनी ज्यांनी आपलं जीपीचं वापरलं नाही ते त्यांच्यात कुजवा तुम्हाला ऐकून कुठं माहीत असेल?
आहे का आहे.
आहेत ना?
हां.
Okay okay.